junnar तालुक्याचे सन्मान्य आमदार sharadsonawane, माजी आमदार atulbenke साहेब, वन विभागाचे सर्वच अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करतो. खरं तर साहेब, गावात कार्यक्रम होतोय, स्वागत करणं आमचा भाग आहे, म्हणून या ठिकाणी 2 मिनिटाचा वेळ अधिकचा आपला मागून घेतला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी दिलगिरी व्यक्त करतो. शहाजी सागर जलाशयाच्या पायथ्याशी हा विस्तारीकरणाचा कार्यक्रम होत असताना खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनी भावना या ठिकाणी व्यक्त केल्या की बिबट्या आणि मानवाचा जो काही संघर्ष त्या निमित्तानं आपण गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून अनुभवतोय, त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं आपलं प्रशासन असेल किंवा पदाधिकारी मंडळी त्या निमित्तानं करत आहे. परंतु खऱ्या अर्थानं हे होत असताना मी वन विभागाचे मनापासून आभार मानेल की प्रत्येक वेळेस साहेब कुठलाही प्रसंग ज्यावेळेस एखाद्या कुटुंबावर ओढावतो त्यावेळेस जबाबदारीने आपण वन विभागाचे अधिकारी, पदाधिकारी जे काही कर्मचारी आहेत त्यांना टार्गेट करतो आणि ते साहजिक आहे. ज्या कुटुंबातला माणूस त्या निमित्तानं जातो त्या कुटुंबाच्या ज्या काही संवेदनशील भावना असतात त्या तर कोणावर व्यक्त करायच्या, तर तो आम्हाला समोर आमचा वन विभागाचा कर्मचारी त्या निमित्ताने दिसतो, आपण त्या व्यक्त करतो, त्यात काही वेगळं काही नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आपण पाहत आलोय की जंगल, माती, पाणी याला किती महत्व आहे. ज्या काही लढाया महाराजांनी त्यांच्या काळामध्ये केल्या त्याला मध्ये जंगलांची किती साथ त्या निमित्तानं त्या ठिकाणी महाराजांना भेटली. पण त्यानंतरच्या काळामध्ये आधुनिकीकरण होत गेलं, डेव्हलपमेंट होत गेली, सिमेंटची जंगलं उभी राहिली आणि ही काही आपली नैसर्गिक जंगले ती नष्ट होऊ लागली आणि मग ती जबाबदारी घ्यायची कोणी? आज आपण सगळे मंडळी पाहतो की हे वन विभागाचे कर्मचारी, त्यांना स्वतःचं कुटुंब आहे, अगदी रात्रीची आग लागली तरी ही माणसं पळतात, आग विझवतात, एखादा बिबट्या आला तर त्या ठिकाणी संघर्ष करतात, सामोरे जातात. मग त्यांची जबाबदारी नेमकी घ्यायची कोणी? असं होत असताना प्रशासनाकडे माझ्यासारखा लहान कार्यकर्ता त्या निमित्तानं एक गोष्ट शरददादा अनुभवतो की हजारो कोट्यावधीचे प्रोजेक्ट येतात, ठिकठिकाणी कामं चालू आहेत, पण जिथं आमचा माणूस जातो, ज्या कुटुंबातला लहान मुलगा जातो, लहान लेकरू जातं, मग त्याच्याबद्दल संवेदना ठेवत असताना प्रशासन का निधी देऊ शकत नाही? हा जो प्रोजेक्ट आहे आपण आकडा पाहतो 4 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, अरे 100-100 कोटी रुपये द्यायला पाहिजे जिथं आमचा माणूस जातो, पण तिथं होत नाही. आज आपण पाहतो प्रत्येक शासन येतं, प्रशासन येतं, ते सांगतं दिवसा लाईट, पण आजपर्यंत काही दिवसा लाईट काय आम्हाला अजून मिळाली नाही. हा फेस तो फेस तो फेस तो फेस, त्यात महावितरणाच्या एवढ्या अडचणी. आणि ठीक आहे, तालुक्याचा आमदार बदलत राहील, पदाधिकारी बदलत राहील, पण समस्या काही कमी होत नाहीयेत. शाश्वत ज्याला आपण म्हणतो ते काही प्रश्न सुटत नाही. आज आमदार साहेब अतुल शेटनी अत्यंत चांगलं काम केलं. मी साहेबांना नेहमी म्हणायचो, साहेब तुम्ही अत्यंत चांगले अधिकारी तालुक्याला दिले, सातपुते साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, आता राजहंस मॅडम आल्यात. म्हणजे ज्यावेळेस मी त्यांचा लोकांप्रती रीच पाहतो, अत्यंत त्यांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की समजून सांगण्याची पद्धत किंवा सगळ्या गोष्टी हे सगळ्या त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पाडल्या. परंतु एक कार्यकर्ता म्हणून खंत त्या निमित्तानं सातपुते साहेब आम्हाला आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा वाणी साहेब प्रोजेक्ट आहे आणि ज्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि इथे बसलेल्या आमच्या प्रत्येक ग्रामस्थाला आहे. ज्यावेळेस आमचे राजू शेठ डुंबरे उपसरपंच म्हणून गावचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं, मी केलं, आता माझी मिसेस त्या ठिकाणी सरपंच म्हणून काम करते. तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम या ठिकाणी होतो त्यावेळेस स्थानिक ग्रामपंचायतीला जे आमची पेसा ग्रामपंचायत आहे, ठीक आहे, आम्हाला मान सन्मान नकोय, पण त्या पदाची काहीतरी एक व्हॅल्यू आहे, ती त्या निमित्तानं आपण जोपासावी. लेण्याद्रीला आपण पाहिलं किंवा इतर ठिकाणी आपण ज्यावेळेस पाहतो, आपण शिवनेरीला पाहिलं तर कुसूरच्या गावाला किती महत्व आहे, भरपूर. आमच्याही गावचा स्वाभिमान आहे, आमचा उद्या मी असेल नसेल पण आमच्या एखादा सर्वसामान्य नागरिक त्या पदावर असेल अविनाश भाऊ, पण त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाला त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे तुम्ही कार्यक्रम पत्रिका किंवा त्या गोष्टी निश्चितप्रमाणे केल्या पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. खरं तर भविष्यात हा प्रोजेक्ट होत असताना अत्यंत आमचाही अभिमान त्या ठिकाणी वाढणार आहे. परंतु त्यामध्ये साहेब एक गोष्ट प्रामुख्याने मला तुम्हाला आवर्जून सांगायची की रोजगार निर्मिती त्यातून होणार आहे आणि त्यातून पहिलं प्राधान्य आमच्या खामगाव आणि माणिकडोहकरांना त्या ठिकाणी आपण द्याल अशी एक छोटा कार्यकर्ता म्हणून भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमदार साहेबांना मी विनंती करतो की दिवसा लाईट जेवढी लवकरात लवकर होईल, नाही तर आमचा शेतकरी रात्रीचं झोपायला नदीला आणि आमची आई बिचारी मायमाऊली त्या ठिकाणी घरी जीव मुठीत घेऊन बसते, कधी आपला नवरा घरी येतोय, कधी आपला बाप घरी येतोय. त्या गोष्टीकडे आपण आता विधिमंडळात तर बोलणारच आहात. निश्चितप्रमाणे तुम्हालाही विजयाच्या मी शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थानं जो उल्लेख सातपुते साहेबांनी या ठिकाणी केला की मेंढपाळांचा समावेश त्यामध्ये केला आहे, पण एक गोष्ट मला सांगायची साहेब, आमच्याकडे ठाकर वस्त्या फार आहेत आणि ठाकर समाज खूप आहे, त्यांच्याकडे पण सूरज भाऊ शेळ्या मोठ्या प्रमाणात आहे. आज ज्यावेळेस फोन येतो एखाद्या ठाकर बांधवांचा, भगिनीचा, तर जीव कळवळून जातो की त्यांची शेळी खाल्लेली असते, जिला 2-2 3-3 वर्ष सांभाळलेलं असतं, तर ठाकर समाजाच्या त्या शेळ्यांसाठी किंवा त्यासाठी काय उपाययोजना त्याच्यामध्ये तरतूद करता आली, एवढी विनंती आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.